नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर सर्व ताईंचे मी खूप खूप मनापासून आभार मानते का की तुम्ही इतक्या छान छान कमेंट करता आणि इतक्या मस्त म्हणजे इतक्या आपलेपणाने खूप छान छान कमेंट्स करता, मार्गदर्शन करता किंवा तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहिजे असतील तर ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगता. तर मी सर्व ताईंचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर मी इथे आता कमेंट नाही वाचून दाखवणार, मी फक्त जशी आयडिया असेल तसं इथं त्यांचं नाव वाचून दाखवणार आहे. मी अशा कागदावर लिहून घेतलेले, जास्त नाही पण दहा ते बारा नावं लिहून घेतलेले आहे आणि फक्त नावच वाचून दाखवणार आहे, कारण की खूप ताईंच्या रिक्वेस्ट असतात की माझं पण नाव घ्या व्हिडिओमध्ये. मग कमेंट वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी आता फक्त नावच वाचून दाखवते. तर चला, नीता जाधव, मीना जगताप, कल्पना आहिरे, स्नेहल बोरवके, कुणाल बॉयबनकर, कुसुम नलावडे, विमल माने, सुषमा राऊत, संगीता डोईफोडे, हर्षदा जोशी, सुनीता सुरशे, साक्षी, सानिका खाडे, मीनाक्षी, सुरेखा जोशी आणि अशाच आणि या व्यतिरिक्त पण खूप म्हणजे ताईंचे नाव आहेत ऍक्च्युली, पण मी कसं जास्त नावं नाही घेत बसले आणि प्रत्येक कमेंटला मी पर्सनली रिप्लाय दिलेला आहे. तर तुम्ही प्लीज तेवढं समजून घ्या, कारण की सर्वांचे नावं घेणं पॉसिबल होत नाही मला व्हिडिओमध्ये, कारण की मला व्हिडिओ सुरुवात करायची असते आणि मी जर जास्तच कमेंट वाचून दाखवत बसले किंवा नाव घेत बसले तर मला जो व्हिडिओ दाखवायचा आहे तो खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि मी कुणाचंही नाव जर घेतलं नसेल किंवा म्हणजे कुणाचं नाव घेण्यात जर राहिलं असेल तर त्या ताईंनी पण नाराज होऊ नका, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय दिलेला आहे, हे तुम्ही पण समजून घ्या. कारण की मला आजचा व्हिडिओ सुरुवात करायचा आहे, तर आजचा व्हिडिओ पण खूप रिक्वेस्टेड आहे. तर बघा, मी या ट्रॉली बॅगचा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर दाखवणार आहे, कारण की एका ताईंची रिक्वेस्ट पण होती, कारण की ही ट्रॉली बॅग कसं आपण कधीतरीच वापरतो आणि खूप धूळखात पडलेली असते घरामध्ये, तर त्यासाठीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ट्रॉली बॅगचा कव्हर बघणार आहोत. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, या साडीपासूनच आपण आजचा व्हिडिओ बघणार आहोत ट्रॉली कव्हरचा आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, आपण याच्या पूर्ण गोलाईचं माप मोजून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण गोलाईचं माप मोजून घेणार आहोत. तर माझं हे भरत आहे साडे अठ्ठेचाळीस, ठीक आहे, साडे अठ्ठेचाळीस भरत आहे. तर आपण त्यामध्ये म्हणजे दोन इंच वाढव घेणार आहोत, तर पन्नास पॉईंट पाच इंच, साडे पन्नास इंच मी इथे गोलाईचं माप घेणार आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने घ्यायचं आहे, ठीक आहे. तर इथे मी गोलाईचं माप पण लिहून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण उंची मोजून घेत आहोत याची. तर उंची मोजण्यासाठी आपण इथपासून तर इथपर्यंत, तर माझी भरत आहे साडे पंचवीस इंच, ठीक आहे. साडे पंचवीस मध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घेत आहोत, म्हणजे साडे सत्तावीस इंच आपण याची उंची घेत आहोत, सत्तावीस पॉईंट पाच इंच, ठीक आहे. आता टॉप पार्टची आपण माप मोजून घेत आहोत. तर या टॉप पार्टची रुंदी घेत आहे मोजून, तर ही आहे आपली आठ इंच. ठीक आहे, आठ इंच आहे. तर आपण इथे नऊ किंवा साडेनऊ इंच घेऊ. ठीक आहे, तर मी इथे साडेनऊ इंच घेते. रुंदी नऊ पॉईंट पाच इंच आणि आता त्याची लांबी मोजून घेत आहोत आपण. तर ही घेतलेली आहे मी पंधरा इंच. ठीक आहे, तर याची टॉप पार्टची लांबी आहे आपली पंधरा इंच. तर बघा आपण हे माप असे काढून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे दोन पार्ट कट करून घेत आहोत. म्हणजे एक आहे ना पण साडेपन्नास बाय सत्तावीस इंचाचा हा आयताकृती कपडा आणि त्यानंतर हा टॉप पार्टसाठी साडेनऊ बाय पंधरा इंचाचा कपडा. हे दोन कपडे मी कट करून घेते या साडीमधून आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी साडेपन्नास बाय सत्तावीस इंचाचा गोणीचा कपडा खाली सर्वात खाली साडी आणि मध्यभागी गोणी आणि पुन्हा वरतून पण साडीचा अस्तर अशा पद्धतीने आपण हे चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि त्या आणि हा पण आपण साडेनऊ बाय पंधरा इंचाचा हा पार्ट तयार करून घेतलेला आहे टॉप पार्टसाठी आणि त्याला पण आपण अशा पद्धतीने सर्वात खाली साडीचा अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडी. आता हे चारही बाजूने स्टिच करून मी यावरती आडव्या आडव्या उभ्या टिपा मारून हे पण आणि हा पण दोनही तीन दोनही पार्ट आपण तयार करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा अस्तर गोणी आणि वरतून साडीचा कपडा स्टिच करून घेतलेला आहे. हा साडेपन्नास बाय सत्तावीस इंच लांबीचा आणि त्यानंतर हा पण पार्ट आपण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. खालच्या साईडने पण तुम्ही बघू शकता हा साडी मध्यभागी गोणी आणि वरतून पुन्हा साडीचा कपडा. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो हा जो आयताकृती कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती कडेकडेने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी यावरती स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कडेकडेने स्टिच करून घेतलेला आहे. म्हणजे आपला आयताकृती कपडा अशा पद्धतीने स्टिच झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आता यानंतर मैत्रिणींनो आपण हा कपडा म्हणजे राईट साईड त्याच्या आतमधून आहे आणि रॉंग साईड बाहेरून आहे. तर असाच आपण हा कपडा घालून घेत आहोत माप चेक करण्यासाठी. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी हा पूर्ण जो राऊंड शेप आपण तयार केला आहे हा इकडनं आपली स्टिचिंग आलेली आहे, तो अशा पद्धतीने आपण या बॅगला घालून घेतलेला आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या बॅगचं क म्हणजे परफेक्ट आलं की नाही ते अगोदर चेक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हा जो साडेनऊ बाय पंधरा इंचाचा पार्ट तयार करून घेतलेला आहे तो कशा पद्धतीने स्टिच करायचा ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते.
बरं, यानंतर मैत्रिणींनो आपण या टॉप पार्टची कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मी हे जे हँडल आहे हेच बाहेर म्हणजे येणार आहे, एवढी जागा ओपन ठेवणार आहे. आणि तुम्हाला जर ही इकडचे पण हँडल जर आहे ते ते पण ओपन ठेवायचं असेल तर तुम्ही इथे पण कट देऊन घेऊ शकता, पण मी घरीच फक्त ठेवणार आहे म्हणजे धूळ बसू नये त्यासाठी. तर बघा हिची राईट साईड आपण आतल्या साईडने ठेवलेली आहे आणि रॉंग साईड बाहेरून आहे, जशी की याची पण रॉंग साईड बाहेरून आहे आणि राईट साईड म्हणजे आतमधून आहे. नंतर ते आपण फोल्ड सुईची करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेलं आहे आणि इथे आपण मार्किंग करून घेऊ घेऊया. हे जे हँडल आहे आपल्याला हे बाहेर आले पाहिजे, त्यासाठी आपण इथे मार्किंग करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी इथे चॉकने मार्क करून घेत आहे. तुम्ही पण तुम्हाला म्हणजे तुमची जशी बॅग असेल त्याचं जसं माप असेल त्यानुसार तुम्ही अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि अगोदर मी टाचणी लावून घेत आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तर अगोदर म्हणजे चेक करून घ्यायचे आपले जे हँडल आहे ट्रॉलीचं ते बाहेर येण्यासाठी आपण अशा पद्धतीने आणि तिथून पुढेच आपण टाचणी लावून घेत आहोत, कारण की आपल्याला हा कपडा म्हणजे असाच स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मी हे चारही बाजूने अगोदर अशा पद्धतीने टाचणी लावून घेत आहे. ठीक आहे, तुम्हाला एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व ठिकाणी टाचणी लावून घेत आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हे जे कोणे कोपरे आलेले आहेत तिथे आपण राऊंड शेप तयार करून घेणार आहोत. आणि स्टिचिंग करताना पण बघा आपण जिथे मार्किंग केली तिथूनच सुरू करणार आहोत. तर मी इथे छोटे छोटे अगदी थोडासाच राऊंड शेप कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि आता आपण याची बाहेर काढून स्टिचिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे कवर बाहेर काढून घेतलेलं आहे. आपण रॉंग साईडने याच्यासाठीच घातलं होतं की आपल्याला स्टिचिंग करायला माप घेता येईल आणि टाचणी लावता येईल त्यासाठी. तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि खूप युजफुल व्हिडिओ असतात माझे, जेणेकरून त्याचा पण तुम्हाला फायदा व्हावा आणि मला पण तुम्हाला शिकवल्याचा आनंद पण मिळतो आणि तुमच्या पण कमेंट इतक्या छान छान येतात की त्याची पण मला इतकी सवय झालेली आहे की बस. त्याचबरोबर मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला पण कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी लास्टपर्यंत स्टिच करून घेतलेले आहे, जिथपर्यंत आपण हँडलला ओपन ठेवलेला आहे तिथपर्यंत. थोडा भाग ओपनच ठेवलेला आहे. ठीक आहे, जो की आपण हँडलसाठी ठेवलेला होता हा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे, इथे स्टिच नाही केली आणि पूर्ण भागावरती आपण स्टिच करून घेतलेली आहे. आता मी यावरती डबल पण स्टिच मारून घेते आणि हा जो आपला भाग दिसत आहे याला पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत या साईडने अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे की हा जो ओपन भाग ठेवलेला आहे याला तर आहे आपली डबल फोल्ड, कारण की मी या अगोदरच केलेली होती.
जेव्हा आपण ते आयताकृती कपडा घेतला त्यावेळेस. आता वरच्या भागाला मी अशा पद्धतीने डबल स्टिच करून घेणार आहे, जेवढा भाग ओपन ठेवलेला आहे आपण तेवढ्या भागाला. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पार्टला डबल स्टिच करून घेतलेली आहे फोल्ड करून, आणि या भागाला तर ऑलरेडीच केलेलं होतं. आता आपण हा कपडा राईट साईडला टर्न करून घेत आहोत. ही राईट साईड आहे आपली. ते अशा पद्धतीने हाताने आपण पलटी मारून घेत आहोत आणि व्यवस्थित बाहेर काढून घेत आहोत, म्हणजे की आपली राईट साईड बाहेरून आलेली आहे. अशा पद्धतीने आपण हा कपडा राईट साईडला टर्न करून घेतलेला आहे. आता मी हा बॅगला घालून पण दाखवते, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो हे कव्हर मी या बॅगला घालून पण दाखवत आहे तुम्हाला. बघा, जास्त सैल पण नव्हतं पाहिजे आणि जास्त म्हणजे टाईट पण नव्हतं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे चेक करून घेत आहोत, म्हणजे अगोदर चेक केल्याने काय होईल, आपल्याला त्याचा अंदाज येईल. ठीक आहे, इथे जे आपण ओपन भाग ठेवलेला आहे ट्रॉलीचा बाहेर येण्यासाठी हँडल, तो अशा पद्धतीने बाहेर काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली टॉप पार्टची आणि साईड पार्टची स्टिचिंग झालेली आहे. आता आपण यानंतर बॉटम पार्टची स्टिचिंग बघूया, म्हणजे त्याचं माप घेऊया अगोदर. तर बघा, तुम्हाला अगोदर मी जस्ट घालून दाखवलं म्हणजे आपल्याला बॉटमच्या पार्टचं माप घेता येईल. ठीक आहे, तर आता मी पलटी मारून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला बॉटमचं माप घेता येईल. तर मैत्रिणींनो, बॉटम पार्टचा आपण पार्ट कट करण्यासाठी आपण अशा पद्धतीने हे मार्क म्हणजे माप घेत आहोत मोजून. तर हे भरत आहे माझं अकरा इंच, तर त्यामध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, तर तेरा इंच लांबी घेणार आहोत. आणि मी हा व्हीलचा म्हणजे चाकाचा पार्ट ओपन ठेवणार आहे आणि हा एक पार्ट ओपन ठेवणार आहे. तर मधलं जे अंतर आहे ते आहे आपलं तीन इंच. ठीक आहे, म्हणजे तर बघा अशा पद्धतीने आपण बॉटम पार्टचं माप घेतलेलं आहे, म्हणजे ज्याची लांबी आहे तेरा इंच आणि रुंदी आहे तीन इंच, कारण की अकरा भरलं होतं तर आपण दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी एक कापड तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तेरा बाय तीन इंचाचा पार्ट मी स्टिच करून घेतलेला आहे, मध्यभागी गोणी आणि आतून बाहेरून साडीचा कपडा. तर अशा पद्धतीने आपल्याला एका साईडने असा स्टिच करून घ्यायचा आहे तो या कडेला, कोणत्याही एका कडेला, आणि त्यानंतर आपण तो अशा पद्धतीने यावरतीच स्टिच करून घेणार आहोत आणि इकडच्या कडेला आपण इथे वेलक्रू लावून घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही वेलक्रू ऐवजी टच बटन लावले तरी पण चालेल. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. त्याचबरोबर तुमचं हे जर वाढव कापड वाटत असेल तर तुम्ही ते अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिचिंग करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी खालच्या कापडाला स्टिच करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण हे वेलक्रू पण ॲड म्हणजे स्टिच करून घेतलेले आहे दोनही साईडने. ठीक आहे, म्हणजे बॉटम पार्टला ते आपलं अशा पद्धतीने दिसणार आहे. तर चला आता मी तुम्हाला हे ट्रॉली बॅगला पण घालून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला हा बॉटमचा पार्ट आहे, ज्या ज्या बाजूने आपण वेलक्रू लावलेले आहे आणि घालायला पण एकदम सिंपल आहे आणि काढायला पण एकदम सिंपल असं आहे आपलं ट्रॉली कव्हर आहे. तर मी हँडलची बाजू आहे, जी ट्रॉलीची बाजू आहे त्या साईडने हे घालून घेणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि तुम्ही हे पाहून घ्यायचं आहे आपलं हँडलचं कोणत्या साईडला आलेलं आहे, बरोबर फ्रंट साईड बॅक साईड त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे घालून घेत आहोत. तर बघा एकदम सिंपल आहे, घालायला काढायला कुठल्याही प्रकारचं म्हणजे अडचण येत नाही. एकदम आपण मापात घेतलेलं आहे, जास्त टाईट पण नाही आणि जास्त सैल पण नाही. तर इथे हँडलमध्ये येत होतं त्यामुळे ते ओढलं जात नव्हतं खाली. तर बघा अशा पद्धतीने आपण हे कवर घालून घेतलेलं आहे. ट्रॉली जी आहे ती पण आपली या साईडला आलेली आहे आणि हा आहे आपला फ्रंटचा भाग. अशा पद्धतीने आपण हे कवर घातलेलं आहे. आता बॉटमच्या पार्टला पण आपण अशा पद्धतीने पलटी मारून घेत आहोत. आणि हा जो पार्ट आहे आपला, हा जो आपण हे केलेला तो आपण इथे अशा पद्धतीने लावून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपला बॉटमचा पार्ट पण दिसत आहे. तर एव-, एवढ्या भागाला मी इथे वेलक्रू लावून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने हा आपला आहे बॉटमचा पार्ट. तर बघा मैत्रिणींनो, मी वेल पण ओपन ठेवलेले आहे आणि प्लस आपली उभी करायची जी जागा आहे ती पण आपण ओपनच ठेवलेली आहे. म्हणजे तुम्ही हे कवर घेऊन सुद्धा ही बॅग घेऊन जाऊ शकता कुठेही. तर आता मी राईट साईडने दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने दिसत आहे ते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपली ही, ही आहे आपली फ्रंट साईड. म्हणजे ह्या साईडने तुम्ही ही ट्रॉली बॅग इझी टू म्हणजे कॅरी करू शकता. तर बघा काहीच अडचण येत नाही आपल्या व्हीलला पण, म्हणजे आपल्याला मागे पुढे करायला पण कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर खूप सुंदर असं आहे, मी तुम्हाला ट्रॉली बॅगचं कवर दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, हे ट्रॉली बॅगचं कवर तुम्ही असंच घालून प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये पण असंच धूळखात पडत असती तर ते धुळीपासून संरक्षण होण्यासाठी पण आपलं हे सुंदर असं हे साडीपासून बनवलेलं ट्रॉली बॅगचं कवर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही असंच सुटकेसचं पण कवर बनवू शकता, कुठल्याही प्रकारचं तुमच्या ट्रॅव्हलिंग बॅगचं कवर बनवू शकता.